कल्याण नगर मार्ग वरील शाहार रेल्वे पुलावर वाहतूक कोंडी होत असून या खड्ड्यातून मार्ग, मार्ग काढताना अनेक वाहन चालकाचे अपघात होत आहे या वाहनांचे देखील नुकसान होत आहे कल्याण मुरबाड मार्ग पुढे माळशेज घाटमार्गे नगरकडे जातो त्यामुळे हा तसेच त्यावरील शहाळ रेल्वे उडान पूल हा महत्त्वाचा आहे या पुलावर पावसाळ्यात खड्डे पडले आहे तर पुलावरील गडर देखील बाहेर आले आहे खड्डे आणि गडरचे झटके एक हात वाहन चालकांना प्रवास करावा लागत आहे त्यामुळे सकाळ सायंकाळ वाहन चालकांना पुलावर वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे प्रशासनाने या समस्येकडे लवकर लक्ष घ्यावे व खड्डे बुजवावेत अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे माझं नाव कृष्णा सुरेराव आहे मी महाराजमध्ये राहतो माझं ह्या रस्त्यावरून रोजच्या पाच ते सहा फिर्या होत्या दिवसामध्ये हा रस्ता आहे ना दर पावसाळ्यामध्ये याला भरपूर खड्डे पडलेले असतात गव्हर्नमेंट काय करते आहे शासन काय करतं आहे का, का, का या रस्त्यावरती नुसते एक खडी आणून टाकतात तर ते टेम्पररी होते आणि भर पाण्यामुळे टाकतात त्यामुळे ते परत गाड्या आल्या की ती खडी परत निघून जाते पूर्णपणे आणि परत तो खड खट, खड्डा आहे ना तशा तसा भरला तो जेव्हा दोन तीन दिवस पाऊस मोकळा होतो त्या टायमाला या खड्ड्यामध्ये आहे ना एकतर चांगल्या प्रकारची टांबर टाकली पाहिजे ज्यामध्ये डांबराचं प्रमाण जास्त आहे अशी डांबर या खड्ड्यामध्ये टाकली पाहिजे जेणेकरून ती आहे पावसामध्ये निघली जाणार नाही तर हा या ठिकाणी रोजचे आहेत ना स्कूटीवाले रिक्षावाले मोठे मोठे खड्डे पडले स्कूटीवाले अक्षरशः पडतात आणि जेव्हा खूप पाणी पडतो जास्त पाणी पडतो त्यावेळेस काय होतं आहे की ह्या खड्ड्यामध्ये पाणी भरतं आहे आणि नागरिकांना तो खड्डा दिसला जात नाही आणि स्कूटीची स्कूटीचे चाकं टायर छोटा असल्या काय होतं आहे त्यांचा तोल बसत नाही पटकन ते खड्ड्यात पडून बाजूला पडतात मागून जी गाडी येणारी असते ती त्यांच्यावरती अंगावरून जाते किंवा पायावरून हातावरून जाते असे अपघात आहेत या रस्त्यावरती नेहमीच होत असतात आणि शासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे अजून किती खड्डे पडले पडले पड सहा ब्रिज टोपट उल्हासनगर सहनवाली रस्ते